श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कार आता. नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावे कीर्तन करावया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो
ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदार सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवनी पावनी, आद्य जननी देवाचिया, मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावर,
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, जिथे ज्ञान विज्ञान संजीव होते, जिथे योग विद्येस सामर्थ्य येते, जिथे मानवाला मिळे मोक्षगाथा, तुझ्या पायरीसी सदा नम्र माता. तीच व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी, वारी चुकोने हरी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. असो, इको कमी करा, पूर्ण प्लेन करा, पूर्ण. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी तुमच्या सर्वांच्या सेवेसाठी घेतलेला अभंग, याच्यावर भूतलावर जन्माला 18 संत, ते 18 संत ज्यांनी संप्रदायाचा कलश बसवला, असे कलशस्थानी शोभणारे जगद्वंद्य जगद्गुरु तुकोबाराय यांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा अभंग असून या अभंगातून भगवंताजवळ तुकोबाराय इच्छा व्यक्त करतात. विठ्ठल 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 विठ्ठल. राजे बाया, झोपू नको रे. इकडे बघ, माझ्याकडे, माझ्याकडे बघ, माझ्याकडे. हा, होत. झोपू नको बाया, नाही तर मला झोप येईल कीर्तनात. मला झोपेला आवडत नाही अजिबात. उगीच एक अर्धा तास घेणार. कारण मी सुद्धा काय झालं, एक गडबडीने घेणार, कारण माझ्या दिंडीतला माईक आलाय माझ्या खिशातनं. तिथं माईकचा प्रॉब्लेम. ती मगाशी पण फोनवर फोन करते, येताय का नाही, येताय का नाही. एक 10 ते 15 मिनिटं ठिकाणी आपण त्याचा भाव बघूया. तेवढं झोपू नका, झोपाय सोडणार आहे तुम्हाला लगेच. टेन्शन घेऊ नका. आणि आपण पंढरीत काय झोपायला आलेलो नाहीच म्हणताय, चांगली गोष्ट आहे, तरी पेंगताय. हा, मानाव माना टाकताय. आणि काय विशेष आहे बरं का, 8 दिवस माझ्या पण दिंडीचं मी निरीक्षण केलं. रोज चालतोय मला, रोज 20, 22, 24 किलोमीटर रोज चालत होतो. माणसं पाक जाताना अशी कटाळायची. मुक्कामावर ठियावर पोचलं की चेहरा आता चालताना बघायचं पाक असे रोंगात, पण ठियावर पोचल्यानंतर त्यांच्या चेहऱ्याला जो आनंद बघितला का नाही, सगळा सीन जायचा कीर्तन झालं की एवढी खुश. आणि रात्री 1-1, 1.5-1.5 वाजेपर्यंत झोपायचं नाही. आणि आज सगळ्यांचं चेहरा मी बघितलं पंढरपुरात, माझंच कीर्तन होतं मगाशी, आणि बघताना बघितलं पाक असं कोंब्याच देते. आता मला एक सांगा, तुम्ही घरातनं निघाला तेव्हा तुम्हाला ओढ कुठली होती? मोठ्यानं म्हणा, पंढरीची होती, बरोबर का नाही? आणि पंढरीच्या ओढीनं तुम्ही इथं पंढरपुरात पोचला. आता पंढरपुरात पोचल्यानंतर सगळ्यांचं लक्ष कुठं लागलंय? ते बघा घराकडेच म्हणते नाही. कसं व्हायचं मला कळेना झालं. अवघड परिस्थिती आहे. म्हणजे एवढ्या सगळ्यांचा त्याग करून आपण तिकडून निघालो नाही, आणि तरी सुद्धा त्या ठिकाणी आपलं लक्ष दिलंय. त्याच्यासाठी आपण एवढं तळमळीनं त्या ठिकाणी आलोय, त्याच्यासाठी 2 दिवस आपण त्या ठिकाणी देऊ शकत नाही. बसलं की सारखं पेंगायचं. आणि तरी नशीब तुम्ही काय चालून आलेला नाहीच म्हणताय होय. मग तरी तुमचा चेहरा एकदम फ्रेश बसायचं, पाक असं कीर्तना मार्गाने बसायला नाही. झोपलं की मी सांगणार प्रत्येकाला, मला सगळ्यांचा चेहरा दिसतो उजेडात, भले माझ्या अंधार पडला असला तरी चालेल. विठाल विठाल चला विठाल. दरवर्षीप्रमाणे ठिकाणी आपला वैष्णव वारकरी दिंडी सोहळा ठिकाणी नियमाप्रमाणे ठिकाणी अष्टमीला या ठिकाणी विसावत असतो, बरोबर ना? अष्टमीला, अष्टमी कालची नवमी, आजची दशमी ठिकाणी दशमीचं कीर्तन ठिकाणी तुमच्या वैष्णव दिंडी सोहळ्याच्या वतीनं खरं तर गेले 2 ते 3 वर्ष, हा हे सलग तिसरं वर्ष या ठिकाणी माझ्यासारख्या लेकराला ठिकाणी मिळालं. आणि खरोखर मला एकतर तिकडं करमना झालंय, मगाशी इथनं येऊन गेलो नसतो तर बरं झालं असतं, कारण तिकडे आल्यानंतर ते मागच्या 2-3 वर्षात जो आनंद लुटलाय हरिपाठाचा ठिकाणी, तिकडे मला दिंडीवर आमच्या मला इकडे पंढरपुरात आल्यापासून करमना असं वाटतं ह्या चाफाच्या दिंडीवर जावं सारखं. हा, म्हणून मी मगाशी महाराजांना म्हटलं बघा आम्हाला पण जागा गावत्या का इथं साईडला, आम्ही पण येतो. अतिशय गोड आहे ठिकाणी तुमचं वातावरण, अतिशय गोड आहे, भाव तुमचा गोड आहे ठिकाणी, म्हणून ठिकाणी तुमच्या सेवाच्या योग ठिकाणी सर्व दिंडीच्या सोहळ्याच्या वतीने येतो असतो. ठिकाणी आदरणीय ठिकाणी गुरुवारी असणार ठिकाणी आपल्या सगळ्यांचे देसाई महाराज यांच्या माध्यमातून ठिकाणी यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय गोड असा सोहळा तुमचा सुरू आहे. मी मागच्या 2 वर्षापासून म्हणतो या टळकाने याचं बंद करा, टळकाने याचं बंद करा. कशाने या टरकानं न हो, या पायाच्या टरकाने या 2 चाकाच्या हा यांना या चालत ना. 2 वर्ष झालं जरा मनावर घ्यावा त्या ठिकाणी. तुम्ही सगळ्यांनी मनावर घेतलं तर काय अवघड परिस्थिती. अहो एवढा माणूस खंबीर असताना काय टेन्शन घेताय तुम्हाला? आता तरी काय कमी आहे का तुम्हाला? आहे का? ती बॉडीने पण मजबूत आहे आणि वजनानं पण मजबूत आहे. हा, सगळीकडे वजन त्यांचं खतरनाक आहे, त्याच्यामुळे तुमचं काय बाकीची गैरसोय कुठं होणार नाही. आणि मागे पुढे चालणार आपण, मी म्हटले महाराजांनी आपण सहकार्य करू. आणि जरा आमचा एक संकल्प म्हणून वेगळा आहे जरा, आता गेल्यानंतर आमचा जरा विचार विनिमय झाला तर अतिशय भव्य दिव्य ठिकाणी आपला सोहळा ठिकाणी आपल्या मल्हारपेठ पंढरपूर रोडला ठिकाणी दिसत. ते आमची संकल्पना दोघांची आहे. बघूयात त्याला भगवंत कितपत यश देतोय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
15 मिनिटं बोलणार आहे. अभंग गोड आहे. या अभंगातून जगतवंद्य जगद्गुरु तुकोबांनी भगवंताजवळ इच्छा व्यक्त केल्या. आता इच्छा व्यक्त कशावरून केल्या तुम्ही म्हणाल, तर अभंगाचं पहिलं चरण असं आहे, हीच व्हावी माझी आस. आस शब्द आहे. आस या शब्दाचा मराठी साधा सोपा अर्थ आहे इच्छा. इच्छा देवा माझी एकच इच्छा आहे किंवा इच्छा माझी व्हावी, पुन्हा पुन्हा व्हावी, एकच व्हावी. कुठली? एकच पाहिजे, एकच इच्छा व्हावी माझी कायमस्वरूपी. कुठली? जन्मो जन्मी तुझा दास. ऐका आता, जन्मो जन्मी तुझा दास इच्छा व्यक्त केल्या, पण इच्छा व्यक्त करत असताना ठिकाणी आपली सुद्धा इच्छा ठिकाणी असते प्रत्येकाची. घरातून निघताना तुम्हाला वाटत होतं मला सुद्धा पंढरीला, हा बरीच जणांना वाटत होतं का नाही पंढरीला जायचं आहे, पण काय नाही काहीतरी अडचणीमध्ये येतात. बरोबर, आपण पंढरीचा विचार करतो, काय नाही यंदा मी वारी करणार आहे, मला वारीला जायचं आहे, जाणार म्हणजे जाणार. आणि ऐन वेळेलाच बरोबर ठिकाणी आपल्याला काहीतरी अडचण येते. काय काय चल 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 म्हणून सुद्धा काय वारीला येत नाही, तर बळ बळ धरून आणली की तिला जास्त वर सांभाळायला तेव्हा लागतेच म्हणताय बे. म्हणून ती मग म्हणते, एवढं शेजारणीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
एवढं शेजारणीनं केलं ग बया, मला शेजारणीनं नेलं ग बया,
मला पंढरीला
नेलं ग बया.
मला केलं ग बया, एवढं शेजारणीनं केलं ग बया. मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
एवढं शेजारणीनं केलं ग बया, मला शेजारणीनं केलं ग बया, मला नेलं ग बया, नेलं ग बया, नेलं ग बया.
काय केले? मला पंढरीला मला पंढरीला